आता याच्यावर इतकं पाणी साचलेलं होतं, हाताने काढलं त्यांनी, हाताने काढून मग आता याच्यावर काढू राहिले. कामाला काही माणसं असू द्या, काकांना काम करावंच लागत आहे. आता हे हाताने रचायचं आहे, चाललेलं आहे. आता तिकडून घेऊन येऊ राहिले. तुम्ही पाहिलं कालच, काल कुठपर्यंत पाणी होतं इथपर्यंत. तिथं माझी फुलझाडंसुद्धा काय झाली होती, सगळी पाण्यात गेली होती. आणि हे सगळी झाडाची पानं सगळी तिकडची इकडं आली, म्हणजे झाडावरचीच पडलीत. आणि अशा स्थितीतही यांनी फुलणं सोडलेलं नाही आहे. ही बघा आपली ही फुलं झाडं, हे चुकलेलं आहे, हे तिकडं लावायचं आहे मला. तर लई माती आहे त्याच्यामुळं सोडलं, विचार जरा थोडासा लांबणीवर टाकला. आपल्या बागमध्ये आपली ही पपईचं झाड लावलेल्यापैकी येऊ राहिलंय चांगलं हे पण. आणि तिकडं आल्या कळ्या त्याला, हे मस्त आंब्याचं. आता काल किती ट्रॅक्टर फसला होता, पण तरी हा घेऊन आलेला आहे ट्रॅक्टर. आता काय माहिती आज रस्ता की आज त्याच्यावर टाकतात. काल एवढं पावसाने झोडपलं, पण हे कागद होतं त्याच्यामुळे ही सोयाबीन जरा वाचली, पण पाणी इथपर्यंत तरी गेलेलंच आहे. खाली कागद अंथरलाय त्यामुळे एवढं तरी काय हे नाही. हा हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे चला आज लेक कृषीची आज पुन्हा डेली व्लॉग घेऊन आलेली आहे. आणि काल तुम्हाला तुम्ही पाहिलं इतका पाऊस झालेला होता की निम्म्यातूनच सगळे आपले आपले काम करणारे इथं काम काम करणारे लोक होते, ती निम्म्यातच पळत आले. जवळजवळ एक वाजला होता आणि दोन वाजेपर्यंत नंतर उघडलं होतं. पण मग काय झालं, तिथं भरपूर वावरामध्ये पाणी पाणी झालं आणि तो ट्रॅक्टरही फसलेला तुम्ही बघितला. त्याच्यानंतर मग काय कामच नाही झालं. आणि मग आता उजडलं आहे थोडंसं, पाऊस थांबला आहे. रात्रभर जवळजवळ रात्र पाऊ रात्रभर पाऊस होता आणि सकाळी एकदम उघडीप दिलेली आहे. आणि असं वाटतंय थोडंसं ऊन ऊन पण असं लागल्यासारखं वाटतंय आभाटातून. पण आज दुपारपर्यंत बघूया, चांगलं ऊन पडलं तर मग तिकडची पण सोंगणी होईल.
पण आता सध्या जे त्यांनी सोंगलेलं आहेत ना ते गोळा करत आहे आणि ते इकडं आणून टाकत आहे. आता काय माहिती हा ट्रॅक्टर वरती पुन्हा नेला की काय करतोय, बघूया बरं आपण. ट्रॅक्टर काय वरती नेला नाही, कारण आहे ना ट्रॅक्टर वरती बघितलेलं आहे तिथं अगदी खाचे जे पाय आहेत ना चाकं हे सर्व त्याच्यामध्ये रुतलेले आहे इथून तिथं. त्याच्यामुळं आता हे इत इथपर्यंत का होईना ट्रॅक्टर घेऊन आलं. हा पिट्ट्या त्याचं नाव माहिती नाही, आणि मग यांना टाकायला सोयीस्कर असं, नाहीतर पार ती इथून पार इथपर्यंत घरीपर्यंत तिथपर्यंत न्यावं लागलं असतं त्यांना डोक्यावर. अजूनसुद्धा आहे ना पाय असे जातात याच्यामध्ये. हा काय इथं फसलेला सगळा इथून तिथपर्यंत सगळं पाणी भरलं आहे त्याच्यामध्ये. तर इथं कोणी सहज म्हणून त्यांना वाटलं इथं एवढं जर उथळ असलं ना तर सहज इतका पाय फसन, एवढा खोलवर येते जरा. चला आता यांचं चाललंय आता उचलायचं काम, आणि आता हे उचलून टाकतील त्याच्यामध्ये. आपल्या विहिरीतलं चला पाणी बघूया. दोन तीन दिवसानंतर पाऊस किती झाला हे जमलेल्या विहिरीतल्या पाण्यावरून कळतं. आणि आपण बघूया किती आता पाणी झालेलं आहे. आपल्या विहिरीतले खोपे पाणी आहे तेवढंच आहे. मला वाटलं खूप आलं असेल पाणी. आणि हे बोरचं पाणी इथून आहे ना परवाच्या दिवशी इथलं ज्या वेळेस ट्रॅक्टरने रचत होते त्यावेळेस इथं रात जवळजवळ संध्याकाळी साडेसात सातपर्यंत हे इथलं काढत होते. आणि काल इथून तर तिथपर्यंत त्यांचं झालं आणि लगेच पावसाला सुरुवात झाली. मग पावसाला सुरुवात झाली आणि मग ते अर्ध्यातच राहिलं, नाही तर तेवढा भाग राहिलेला आहे बघा तिकडं दिसतंय उभं ते. आणि आता आपली ही टाकी दिसते ना, ह्या टाकीच्या वावरामध्ये आता ती हे एवढं झालं का हा सगळा भाग बघा दिसतं, तेवढा भाग झाला, एक पट्टा राहिला आहे, तेवढा एक पट्टा झाला का मग टाकीच्या वावरात जातीन सोंगायला. चला आता हे एवढं चला आता यांचं उचलायचं काम सगळं. फसला का? आज नाही काटेंगे ना? काटना आहे म्हणजे आज पण सोंगायचं आहे बरं का. काटायचं काय आता हे सगळं उपसूनच निघल काट, कारण एवढं भुसभुशीत झालंय ते. हे काय ट्रॅक्टर सुद्धा पुन्हा फसतोय इथं, इथं पुन्हा फसला होता. हां इथं फसला होता आत्ता. तर अजून पाणी हे जमिनीत जे आहेत ना ते पूर्ण खालीपर्यंत गेलेलं नाही आहे, अजून ओलसर आहे.
हम्म
तुम्हारा फॉलोवर कितना है?
ये ज़्यादा नहीं है, दो हज़ार है.
दो हजार.
हम्म. क्यों भैया, आपके लैंग्वेज का नाम क्या है?
आदिवासी.
नहीं ना, भाषा का.
भाषा का?
हाँ.
भाषा ते ना हमारी हिंदी भाषा है, आदिवासी.
आ, आप कौन सी भाषा में बोलते हैं? हमको नहीं प- मुझे मालूम, अ, समझ में नहीं आता.
हम आदिवासी है.
हाँ, चला आता ही भरलेली आहे, आता भरतच आलेली आहे आणि आता आपण जाऊया तिकडं आपल्या. चला आता आलेलं आहे, ते सगळं भरलेलं आहे ना, ते आता घेऊन आलेले. गाई चालली, काय माहिती का बरं आता उभारून देते. आता ही आहे पट्टीतली आणि ही बाकीची विहिरीकडची आहे, हे दोन्ही मिळून आहे. आता याच्यानंतर मग पुढची तिकडची आपली टाकीकडची किती होईन आता आपण बघू. आता असा ट्रॅक्टर उभारून नाही द्यायचा, आता रचायचंच काम चालू आहे, पण ते दाताळाने करून राहिलेलं आहे हा. चला आता हाताने कर काढून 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 रचायचं आहे. आता हे रचू राहिलं आहे, मला वाटलं रचतच नाही, असंच उभारून द्यायचं आहे का काय. आता सर्वजण कामं करतात हा काही भाग नाही आहे, पण याच्यामध्ये म्हणजे त्यांच्यामध्ये मला हा जास्त ॲक्टिव्ह वाटतो. ट्रॅक्टर घेऊन येतो, ट्रॅक्टर चालवतो, ट्रॅक्टरमध्ये भरतो पण आणि तो उभारून पण देतो. आणि त्याला पाहून आहे ना मला थोडंफार म्हणजे कौतुकाचं हसू पण आलं. किती म्हणजे एवढा एवढासा जीव आहे त्याचा, पण किती चालतं त्याचं हे करायचं. कारण मी पाहते म्हणून बरं का, बाकीचं मला माहिती नाही, म्हणजे माझ्या नजरेत मला जे दिसलं त्याबाबत बोलते. चला आता अशा पद्धतीने आता हाताने टाकायचं काम चाललेलं आहे आणि आता हा ट्रॅक्टर जाणार आहे वाटतं, न्यायचं आहे. मग आता ते तिकडचं कसं आणणार आहे काय माहिती. तिकडचं हातानेच ओ डोक्यावर घेऊन यावं लागतं की काय काय माहिती, किंवा हा ट्रॅक्टर काय ते डिपेंड नंतर आहे.
धान्य झालेलं आहे, तीन किलो आणते मी. हं, तरी बरेच दिवस जाता मला. आणि तरी पण एवढं खपत नाही तर काय करते, मध्ये मध्ये मी चाळून पण घेत असते. आता चाळ चाळणं योग्य नाही आहे, कारण कसं त्याच्यामध्ये कोंडा पण असतो, चांगलं असतं, पण न चाळता पण पीठ मळणं पण योग्य नाही वाटत. पण मग कधी कधी ना काय जर खूप दिवस झाले, पंधरा दिवस हे काय मला खपलं नाही किंवा उठलं नाही, तर मग मी सर्व ते असे चाळून पण घेत असते. त्याच्यामुळे मग कसं आहे, जरा टिकतं तरी, म्हणजे हे पीठ पण होईना. पण स्पेशली मी पहिल्यांदी वाळतच घालत असते. चला आता दुसरा ट्रॅक्टर पण भरून आणलेला आहे आणि बाकीचे मला वाटतं तिथलं जेवढा पट्टा राहिला होता ना तेवढा पट्टा ते सोंगत पण असतील. आता आला आहे तिसरा ट्रॅक्टर आणि तो आपल्या याच्यातला आहे बरं का, टाकीकडच्या वावराकडचं चालू आहे आता. तर हा तिसरा ट्रॅक्टर आणलाय. ही पाण्यामध्ये कशी सोयाबीन भिजून निघाली. हो, तीन वाजले आणि वातावरण अगदी पावसाचं झालेलं आहे. अजून ट्रॅक्टर बघितला आपण, तो अजून उभारायचंच चालू आहे. हे पावसाचे घोडे कसे उडतात बघा, पावसामध्ये घोडे जे असतात ते, याला आम्ही घोडे म्हणायचो बरं का, पतंग हे असे उडले जातात. आणि आता झाकपाक करायचं आहे कारण पावसाचं वातावरण पूर्ण तयार झालेलं आहे. आज पण पाऊस सांगितलेला आहे. मी मदत करते. चला आता घाई चालू आहे, पटापटा तो एकाडी राहिला आहे दोरखंड आणि हा ट्रॅक्टर पुढे घेऊन चाललेला आहे. हे पावसाचे किती हे पतंग, कारण पटकन झाकून द्यायचं काल एकदम अवचित पाऊस आला होता बरं का. पिछले पिछे टाकायची म्हणजे हे रचायचं खूप एक मोठं कौशल्यच असतं बरं का.
यार इतना रुक जा, टसन रंदा है, रुक जा जी. हाँ
पुन्हा हाताने काढून राहिलाय तो, कारण तेवढा ओढा ना ते दोरखंडाने. सुनीलपुरा घामाघूम झालेला आहे. इकडं वारं सुटलेलं आहे. इकडं पतंग तुम्हाला दिसत आहे उडताना. चला आता ही जागपाक करायची आहे. ओ यांची ना म्हणजे हे हे पण असं आहे की आमची एक हिंदी आणि त्यांची एक हिंदी, म्हणजे त्यांची पण अलग, म्हणजे त्यांची त्यांची स्वतःची भाषा आहे ती. तर ते पण आता हिंदीतून बोलतात त्यांच्या लेवलनी, त्याच्यामुळे लवकर काही समजत नाही. आणि आपली हिंदी त्याच्यात मराठी मिक्स, तर असं काय ते हिंदीचं हे होऊ राहिलेलं आहे. तर असं आहे पावसामधलं हे सोयाबीनचं हे काढणी, सोंगणी आणि हे अशी घाई गडबड, अशी घाई गडबड चालू आहे. हम्म ते कवळे कवळे कसे पळत एकमेकाकडं, किती भरून आलंय. आणि आज गुरुवारी खूप पाऊस सांगितला का काका? आज शाळांना सुट्टी पण आहे ना. आमच्या इकडं नाही सुट्टी, आमच्या इकडं सुट्टी आहे का नाही माहिती नाही. तर आज खूप पाऊस सांगितलाय, पण आमच्याकडं दिवसभर अजून आलेला नाहीये, तर आत्ता येऊ राहिलेलं आहे. ते कसे बसले का बसले हे एकमेकाच्या मागं धावत होते बघा.
साजे बोला करतो जी.
ते तिसरं बिचार वेगळं आहे, ते दोघं पळाले. चला आता आता हे झाकून घ्यायचं आहे, वारं सुटलंय. ह्याच वर्षी सोयाबीन ही झाकायची वेळ आलेली आहे, म्हणजे सोंगलेली अजून ती वाळली पण नाहीये, ती ओलसरच आहे कारण पावसामुळे झालेली, आणि ती पण आणून झाकायची वेळ आलेली आहे. आणि काकांना काय माहिती कुठून बुद्धी झाली की एवढा मोठा कागद घेऊन यावा. जवळजवळ महिनाभर आधीच हा कागद घेऊन आलेले. आता अपुरा कागद झाला, त्यांनी वर रचायची होती पण नाही झालं.
आता काय करायचं? कागद तर उडल. पावसामुळे जर कागद असा धापकन उडाला तर काय करायचं? कागद थोडासा पुरा झालाय तो. सोयाबीन जास्त आहे अजून तर सोयाबीन तीन ट्रॅक्टर निघेल है की नाही? और तीन ट्रॉली नि, निकलेगी ना?
हाँ, अभी तो बहुत बाकी है ना इसको.
हो, बहुत बाकी.
थोड़ा सा
बा आजच्या दिवस पाऊस सांगितलाय, उद्या उघडणार आहे, पण आता मग तरीही झाकावं लागणारच ना. पावसाला झाली आहे सुरुवात आणि आपण झाकपाक करून ठेवलेली आहे. चला, आता आजचा व्लॉगचा the end झालेला आहे. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. साडेचार वाजले आणि साडेचार वाजता पावसाला चक्क सुरुवात झालेली आहे. कंटिन्युअसली चालू आहे. अर्ध्या तासामध्ये बघा किती पाऊस झाला. मग अशी एकदा धोधो आला आणि पाणी पाणी साचलंय. नाहीतरी इथं एवढा एवढासा झाला तरी पाणी पाणी साचतच, कारण इथं खोलगट भाग आहे.